माझ्यासाठी, माझ्या बरोबर, माझ्या प्रचारात आणि माझ्या अडचणीमध्ये माझ्या माता भगिनी उभे राहिल्या, माझे युवक उभे राहिले, माझे ज्येष्ठ मंडळी उभे राहिले. दादा, मला यांना न्याय द्यावा लागेल. मला यांचं जे माझ्या युवकांचं रोजगाराचा विषय आहे, माझा पारनेरच्या पारनेर तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नाचा लढा आहे, माझ्या युवकांच्या रोजगाराचा विषय आहे, एमआयडीसीचा विषय आहे. माझा राजकीय बळी जरी गेला ना दादा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण की माझा बाप आमदार नव्हता, माझा बाप एक एस टी ड्रायव्हर होता, माझी आई अजून पण वावरात जाती. दादा, तुम्ही जर न्याय देत असाल तर मी तुमच्या हाताला हात धरून कुठेही चला, मी यायला तयार आहे. तुम्ही म्हणले ना विजू, आज तू कोरड्या विहिरीत उडी टाक. मला माझ्या कुटुंबाला मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे. मला आताच माझा एक सहकारी म्हणला, अरे तुझं काय? म्हणलं माझं काही नाही, हजारो युवक माझ्या पाठीमागे उभे आहेत ना, त्या हजारो युवकांसाठी माझा राजकीय बळी गेला ना तरी मला काही अडचण नाही, पण मला माझ्या पोरांसाठी लढायचं दादा. आज मला माहिती आहे का माझ्यावरती प्रेम करणारे, आज मला कुठल्याही राजकीय नेत्याचं मला काही घेणं देणं नाही, मला फक्त सुजय विखे पाटलाचं घेणं देणं आहे. कारण कारण हा माणूस सच्चा आहे, खानदानी आहे आणि माझा हात माणूस फक्त पाहू शकतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल का मी प्रत्येक सर्वेमध्ये एक नंबरला होतो, होतो का नाही? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना बोबाटा झालाय. प्रत्येक गोष्टीत मी एक नंबरला होतो, पण माझा बाप एक ड्रायव्हर, माझ्याकडे पैसे नाही म्हणून माझं तिकीट कापलं गेलं दादा. पण ठीक आहे, मला त्या गोष्टीचं घेणं देणं नाही, पण माझ्या पारनेर नगर तालुक्यातील युवकांचं जर काही होत असेल, त्यांना न्याय भेटत असेल तर माझा हात धरा आणि मला पुढच्या स्टेजवर घेऊन जा. मला काही घेणं देणं नाही, फक्त माझ्या युवकांचं, माझ्या या पोरांचं चांगलं झालं पाहिजे. आज मला आज मला म्हणणार आहे तर तू विकला, तू पैसे घेतले, तू काय घेतले, पण माझी आई इथे आहे. आज माझ्या आईने प्रचाराला निघताना माझ्या खिशात दोन हजार रुपये टाकले होते, म्हणजे तुझ्या डिझेलला लावले. दादा, दादा, तुम्ही मला काही घेणं देणं नाही. आज ठीक आहे, मला टाळलं, मला काही घेणं नाही, पण माझ्या माझ्यासाठी जे युवक डबा बांधून डबा बांधून फिरत होते ना, आज माझे सतीशला या ठिकाणी घरात येऊन शिव्या दिल्या. अरे बेंचवर म्हणते, तू विजूचं काम करतो का? तू तुझ्या विकेचं काम केलं का? काय करायचं दादा मी? माझ्या पाठीमागे जर कोणी उभं नाही राहिलं तर मी या लेकरांना कसा न्याय देऊ? मी नाही न्याय देऊ शकत. आज तुमच्या शेजारी सर बसले, सरांची बदली केली तिकडे रायगडला. कसं आहे, त्या माणसाची पोरगी आजारी आहे, त्या माणसाच्या पोरीला कॅन्सर झालाय. तर अशा खूप अडचणी आमचा त्या ठिकाणी आमचं शेखर आहे, शेखरचं काम बंद पडलं झालं त्या ठिकाणी.
काम बंद पडलं, माझ्या प्रितेशला त्या ठिकाणी मारलं. ठीक आहे, मला घेणं देणं नाही राजकारणाचं, पण माझ्या जर युवकांचं तुम्ही चांगलं करत असाल तर मला राजकारणाचं काही घेणं नाही काम. मी आजही म्हणतो, माझा बाप काय एस ड्रायव्हर होता, मला काही घेणं नाही राजकारणाचं. माझ्या जीवनात संघर्ष आहे ना, मी संघर्ष करतो, मी पुरवतो सगळ्यांना, पण माझ्या युवकांना न्याय देणार. मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, नाही आई शपथ, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, पण तुम्ही यांना न्याय द्या, तुम्ही म्हणता तसं. एवढंच बोलतोय, त्या ठिकाणी थांबतो. दादा, तुम्ही फक्त.